नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायणाच्या पूजा पण ठेवलेली आहे. तर मैत्रिणींनो बघा तुम्ही, सत्यनारायण हा मकर संक्रांतीच्या दिवशी करणं म्हणजे खूप शुभ मानलेला आहे. आधीपासूनच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे बरेच जुन्या काळातले जे लोक आहेत ते आधीपासूनच मकर संक्रांतीच्या दिवशी नारायण भगवानांची पूजा केली जाते. तसं पौष महिन्याचे जे रविवार आहे तर त्यामध्ये 4 रविवारी किंवा पौर्णिमेला किंवा मकर संक्रांतीला आणि रथसप्तमीला अशा प्रकारे आपण घरीच हे करू शकतो सत्यनारायण. तर आज मी तुम्हाला केंद्राप्रमाणे जो असते, स्वामी महाराजांच्या सेवेप्रमाणे जो असते तो मी समर्थांच्या सेवेमध्ये जो करतात तर तो सर्वात सोपा आणि साधा सिंपल आहे, तो कोणी पण करू शकते. तर मी आज जसा मी आधी करत होती सेवेत जाण्याच्या आधी त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. जसं ब्राह्मण समाजाचे लोक करतात त्याचप्रमाणे आपण सत्यनारायण घरच्या घरी कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि पूजेची मांडणी कशी करायची ते पण सांगणार आहे. सत्यनारायण तुम्ही घरीच्या घरी पण करू शकता आणि त्याच्यामध्ये दक्षिणा ठेवायची, ती दक्षिणा तुम्ही मंदिरात टाकून द्यायची ब्राह्मणाची, नाही किंवा एखाद्या मंदिरात ब्राह्मणाला दान करायची. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो, बघा तुम्ही आज आता सुगड्यांची पूजा झालेली आहे. तर आमच्याकडे सुगडे असे झाकून ठेवतात. सुगड्यांची पूजा अशी मी तुम्हाला दाखवू नाही शकत, फक्त असे दाखवू शकते, कारण की बऱ्याच ठिकाणी सुगड्यांची उघड्यावर पूजा करतात, आमच्या इथे झाकून देतात आणि झाकून घेतात, अशी पद्धत आहे. तर चला मग आता मी केलं होतं यावर्षी सतीचं वाण, माहीत असेल बऱ्याच मैत्रिणींना, सतीचं वाण घेतलं होतं मी. तर माझ्याकडे आता यावर्षी सतीच्या वाणाची पद्धत आहे. तर कोणी त्याला कुंतीचं वाण सुद्धा म्हणते आणि सतीचं वाण सुद्धा म्हणते. तर कुंतीचं वाण जे आहे मैत्रिणींनो ते आपण घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते 5 जणींना पुढे द्यायचं, त्या 5 जणी त्याच्या पुढच्या 5 जणींना देतील. अशा प्रकारे ह्या व्रताचा वसा असतो. तर आपण नॉर्मली साधं वाण देतो, तर या वाणामध्ये आपल्याला पूर्ण अशी शिंगाराची टोपली भरून द्यायची आहे. जो जो शृंगार लागतो, जो जो शृंगार लागणार आहे आपल्याला, तिळगुळ, खिचडी, त्यानंतर जे जे शृंगाराची सामग्री आहे मैत्रिणी ते सर्व टोपली आणि एक ब्लाऊज पीस, अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला बघू शकता मैत्रिणींना असा शृंगार आपल्याला सर्व एका सुहासिनीला द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सुहासिनी नाही मिळाल्या तर तुम्ही देवीच्या मंदिरात पण जाऊ शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट, तुम्हाला मिळाल्या तर 5 जणींना द्या, देवीला देऊ शकता तुम्ही. त्यानंतर अशा 5 टोपल्या तयार करायच्या, असे हे सामान आणि अशा 5 टोपल्या तयार करायच्या आणि एक तुम्ही घरच्या देवाजवळ भरायची. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आणि त्या हे जे आपण भरणे आणलेले आहे, सुगडे म्हणतात आमच्याकडे त्याला. तर सुगड्यांमध्ये आपल्याला हे पूर्ण हरभरा, त्यानंतर आपल्याला ह्या याच्या वालाच्या शेंगा, त्यानंतर मटाराच्या शेंगा, बोरं, असं पूर्ण हे जे जे हिरवळ आलेली आहे ते ते तुम्हाला त्या भरण्यांमध्ये टाकावं लागते, जाम वगैरे. तर हे पण आपण वाणात द्यायचे आहे नंतर पूजा झाल्यानंतर, आणि ह्या टोपल्या पण द्यायच्या आपल्याला. तर आता मी तुम्हाला दाखवते की आपल्याला याच्या पूजेला, सत्यनारायणाच्या पूजेला काय काय लागणार आहे. तर आधी तुम्हाला काय काय तयारी करावी लागते ते मी तुम्हाला सांगते. बघा मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्याला सत्यनारायणाला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते आणि नंतर तुम्हाला पूजा मांडते, तर त्याप्रमाणे तुम्ही आपल्या घरी पूजा मांडायची आणि पोथी वाचायची. तर तुम्हाला आधी पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगून देते मी. आपल्याला लागलेला एक चौरंग, आणि आपण जी आहे ही पूजा घरी करत आहे, आपल्याला चौरंग लागलेला आहे. त्यानंतर पांढरंच वस्त्र असते, म्हणजे तुम्ही कुठलीही पूजा करसाल तर सत्यनारायणाची तर त्याला तुम्हाला पांढरंच वस्त्र लागते. त्यानंतर आपल्याला विष्णू भगवान लक्ष्मीचा आपल्याला फोटो लागणार आहे. त्यानंतर संक्रांत असल्यामुळे मी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला विड्याची पानं लागतील, नारळ, हार, त्यानंतर तुम्हाला 9 केळं लागतील, कलर केले थोडेसे कलर केलेले तांदूळ इकडे आणि दोन गडू लागतील मैत्रिणींनो. एक हा गडू कलशासाठी लागेल आणि यावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची, एक त्यासाठी लागेल मैत्रिणींनो. त्यानंतर बघू शकता तुम्हाला 9 दिवे लागतील या पूजेसाठी. तुम्हाला सर्वप्रथम हे 9 दिवे लागतील. त्यानंतर तुम्हाला लागेल हे 9 धान्य घ्यायचे. त्यानंतर 9 खारीक, 9 बदामा, हा जो खण मिळते सत्यनारायणाच्या पूजेचा हा पूर्ण खण तुम्ही घ्यायचा. त्यानंतर सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षत, पंचामृत, त्यानंतर एक बाळकृष्णाची मूर्ती आणि आपल्याला अभिषेकासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला प्रसादासाठी आपल्याला प्रसाद बनवायचा आहे शिऱ्याचा, तर शिरा लागणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला बघू शकता मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण तयारी केलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की पूजा कशी कशी मांडायची आहे. जास्तच थोडं पटापट. बघा मैत्रिणींनो, आपल्याला पूर्ण कलशाची तयारी आहे. आधी कलश स्थापन करायचा, दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर बाकीची पूजेला सुरुवात करायची. तर आता मी हे कलशाची तयारी करत आहे. आपण असे मधामध्ये जिथे बाळकृष्ण ठेवणार आहे तिथे गहू टाकून ठेवले, त्यानंतर विड्याची पानं लावून ठेवायची 9. आणखी पुढची पूजा सांगते मी तुम्हाला. आता आपल्याला कलशाची स्थापना करायची, तर आपण दिवा प्रज्वलित करणार आहे आणि त्यानंतर बाकीची सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे मी की आपण कशी कशी पूजा करत आहे. तर चला.
बघा मैत्रिणींनो, थोडा वेळ जाते पूजा करण्यासाठी, पण पूजा एक नंबर दिसणार आहे तयार झाल्यावर पूर्ण. तर पूर्ण असं आपल्याला अष्टकमल दल काढायचं आणि त्यामध्ये सत्यनारायण ठेवायचं, आपल्याला सत्यनारायणाची पूजा मांडायची. तर बघू शकता आपण 9 पानं जेव्हा तुम्ही ठेवसाल त्या नंतरच ही अष्टकमल दलाची रांगोळी आहे ही सुंदर येते. तर बघा तुम्ही असं कमल दल काढला आपण. आता याच्या पुढची पूजेची प्रोसिजर सांगते मी कशी आहे. बघा मैत्रिणींनो, जे तुम्हाला इथं जवळून दाखवा. बघा मी तुम्हाला जे दाखवले होते मैत्रिणींनो, ते 9 धान्य काढले होते. तर आपण पानं अष्टकमल दल काढलं आणि हे जे आहे आपल्याला हे 9 धान्य सर्वप्रथम असे खाली टाकून घ्यायचे पानांवर. म्हणजे हे आहे आपले 9 ग्रहाची पूजा. 9 ग्रहांची पूजा जेव्हा आपण करतो त्याच टाईममध्ये आपल्याला हे असे पूर्ण टाकून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. तर असे आपल्याला 9 धान्य हे टाकून घ्यायचे. आणि यावर तुम्हाला आता हे 9 ग्रह आपण जे मांडणार आहे यावर तुम्हाला बाकीचे आपल्याला हे सुपाऱ्या, खोबरं हे असा हा पूर्ण खण तयार करायचा मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. असं ठेवायचं, त्यानंतर इथे सुपारी ठेवायची, त्यानंतर खोबरं, खारकीचा एक तुकडा आणि एक असा बदाम. तर असे आपल्याला हे 9 खण तयार करायचे आहे, 9 धान्य वेगवेगळे धान्य करून असे आपल्याला 9 खण तयार करायचे. अगरबत्ती मैत्रिणींनो, आपण सर्व 9 दिवे लावून घ्यायचे. त्यानंतर आपण दही दुधाने अभिषेक करायचा, ओम गण गणपतये नमः म्हणून. त्यानंतर बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. पोथीमध्ये बाळकृष्णांचा मंत्र दिलेला आहे. सत्यनारायणाची ही जी पोथी आहे मैत्रिणींनो, तर ही पोथीमध्ये या पोथीमधलं तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. 5 अध्याय आहे आणि ते अध्याय तुम्हाला वाचन करून मैत्रिणींनो बाळकृष्णाची पूजा करायची आहे. आणि बाळकृष्णाचा अभिषेक करताना जो आहे हे तुम्हाला दिसतच आहे. बघा मैत्रिणींनो, आपल्याला गणपतीचा अभिषेक करण्याचा पण मंत्र आहे. त्यानंतर कृष्णाचा मंत्र आपण म्हणू शकतो, बाळकृष्णांचा तो पण इथे मंत्र आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण या पोथीमध्ये माहिती आहे, त्याप्रमाणे आपला अभिषेक, आंघोळ करायचे आहे, दही दुधाने पंचामृताने आंघोळ करून सुपारी आपण आपलं पानं ठेवलेले आहे विड्याची, त्याच्यावर आपण आता स्नान करून देवाचं तिथे ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे बाळकृष्णांची आंघोळ करून तिथे ठेवून देणार आहे. तर हे 9 दिवे आपण प्रज्वलित करून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर हा तुम्हाला दाखवलाच मी शिऱ्याचा प्रसाद. त्यानंतर आपण बघू शकता तुम्ही हा एक नैवेद्य तयार केलेला आहे. तर हा पण आपल्याला आरती झाल्यावर हा नैवेद्य तुम्हाला पूर्ण पूर्णाचा नैवेद्य केलेला आपण हा पण नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आपण सध्याचा हा पोथी होईपर्यंतच आपण ठेवणार आहे. तर चला आता अभिषेक करूया आपण.
इकडून दाखवून येते, इकडचा पसारा. ओम गण गणपतये नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुपारीची गणपतीची पूजा करून घेतली आपण. आता आपण हे इथेच ठेवून देणार आहे. त्यानंतर आता आपल्याला बाळकृष्णाची आंघोळ करायची आहे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम नारायणाय नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आणि छान असे कापडाने पुसून आपल्याला कपडे वगैरे धारण करून घ्यायचे. बघा मैत्रिणींनो, आपण गणपती स्थापन करून घेतलेला आहे. थोडंसं एक तांदूळ टाकून आणि त्यानंतर आपण वस्त्र अर्पण करायचं. त्यानंतर फुलं, अक्षगंध अर्पण करायचं. फराळ अर्पण करून द्यायची. आता पूर्ण नवग्रहांची मैत्रिणींना तुम्हाला पूजा करायची आहे. नवग्रहाची पूजा करून त्याच्यावर फुलं वगैरे ठेवायचे, बाळकृष्णाची पूजा करायची आणि नंतर पोथीला सुरुवात करायची. बघा, आपली पूजा पूर्ण संपन्न झालेली आहे. नवग्रहाची आपण पूजा केलेली आहे, आपली पोथी पण झालेली आहे, आरती नैवेद्य आपलं सर्व झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या घरी सत्यनारायणाची पूजा करू शकता. मी ते आरती वगैरे दाखवली असती, पण व्हिडिओ जरा खूप लांब झाला असता मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मी आरती वगैरे काही दाखवली नाही. फक्त पूजेची मांडणी तुम्हाला दाखवली आहे की कशा प्रकारे पूजा करायची. तर परत सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.